काँग्रेस नेत्या सोनिया गांधी तसंच आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडी इथं 22 ते 24 डिसेंबर दरम्यान ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी व अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीच्या सदस्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडीमध्ये 22 ते 24 डिसेंबर रोजी ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धा जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे व सोलापूर काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या सहकार्यानं सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी आयोजित केला आहे. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं यूथ आयकॉन फेस्टिवल कार्यक्रमामध्ये महिनाभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. फेस्टिवलचाच एक भाग म्हणून कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये लाखोंचे रोख पारितोषिक व चषक, प्रत्येक मॅचला आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे. रोख पारितोषिक अनुक्रमे 51,000, 31,000, 11,000 ठेवण्यात आले आहेत. ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेमध्ये एकूण 150 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये 6 संघ मालकांना 72 खेळाडू देण्यात आले आहेत. स्पर्धा 3 दिवस डे नाईट असून ही स्पर्धा महानगरपालिका शाळा रामवाडी मैदान सोलापूर इथं मॅटवर खेळवली जाणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, प्रशासकीय अधिकारी व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तसंच बक्षीस वितरण समारंभ 24 डिसेंबर सायंकाळी 7 वाजता आमदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.
राष्ट्रीय काँग्रेसचे नेत्या सोनियाजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य लोकप्रिय आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडी येथे महानगरपालिका शाळा क्रीडांगण 22 ते 24 डिसेंबर रोजी ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे साहेब तसेच सोलापूर शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या सहकार्याने सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने ही कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने यूथ आयकॉन फेस्टिवल कार्यक्रमात महिनाभरात विविध कार्यक्रम आयोजन केले आहे. फेस्टिवलचा एक भाग म्हणून कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये लाखोंचे बक्षिसे ठेवण्यात आले आहे. प्रत्येक मॅचला आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेले आहेत.